दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. कामठी येथील रमाईनगर प्रभाग क्रमांक 15 येथे मागील 10 ते 15 वर्षापासून जवळपास 60 ते 70 घरांना पाणीपुरवठा होत नसल्याची तक्रार लोकसभा निवडणुकीपूर्वी माजी नगरसेविका व भाजपा महिला आघाडी महामंत्री संध्या रायबोले व भाजपा महामंत्री उज्ज्वल रायबोले यांनी येथील नागरिकांसोबत जाऊन कामठी नगरपरिषद मुख्याधिकारी संदीप बोरकर यांना 10 ते 15 वेळा निवेदन दिले, परंतु नागरिकांच्या गंभीर समस्येवर नगर परिषद प्रशासनाकडून कोणतीही प्रतिक्रिया न मिळाल्याने येथील नागरिकांनी सध्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीचा बहिष्कार टाकण्याचे निवेदन सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सचिन गोसावी यांना दिले होते. यावेळी भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मध्यस्थी घेऊन लोकसभा निवडणुकीनंतर 2 पाईपलाईन टाकण्यात येईल असे आश्वासन येथील नागरिकांना दिले होते, परंतु निवडणुकीनंतर एकच पाईपलाईन टाकण्यात आली. तीही पाईपलाईन अद्यापही मेन पाईपलाईनला जोडण्यात आली नाही. त्यामुळे आजही या भागात पाणी पुरवठा बंद आहे. जेव्हा सत्ता पक्षाचे पदाधिकारी व नगरसेविका राहिल्यावर सुद्धा यांच्या तक्रारीवर दुर्लक्ष केल्या जात आहे, तर सर्वसामान्य नागरिक या सत्ता पक्षाकडून काय अपेक्षा ठेवणार? रमाईनगर येथील नागरिकांच्या या गंभीर समस्येला पाहता माजी नगरसेविका व भाजपा महिला आघाडी महामंत्री संध्या रायबोले व भाजपा महामंत्री उज्ज्वल रायबोले यांनी येत्या 26 जूनला सामूहिक आत्मदाहाचा निर्णय घेतला आहे. यावर जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया.
आज आपण आलेलो आहोत कामठी तालुक्यातील रमानगर वार्ड नंबर 16 मध्ये. इथे मागील 10 ते 15 वर्षापासून पाण्याची गंभीर समस्या उत्पन्न होत आहे. इथे 60 ते 70 घरं आहेत. त्या हिशोबाने इथे 2 पाईपलाईनची इथे आवश्यकता होती, पण नगर परिषद करून एकाच पाईपलाईनची इथे करण्यात आलेली आहे सोय. यांच्या या गंभीर समस्येला पाहता माजी नगरसेविका व भाजपा महामंत्री महिला आघाडी महामंत्री संध्या रायबोले यांनी नागरिकांसोबत मिळून नगर परिषद येथे कमीत कमी 10 वेळा, 8 ते 10 वेळा तिथे तक्रार दिलेल्या आहेत, पण त्याच्यावर प्रशासनाकडून कोणतीही तक्रार करण्यात काही प्रतिक्रिया करण्यात आलेली नाही आहे. यावर या गंभीर समस्येला पाहता येणाऱ्या 26 जून शाहू महाराज जयंतीच्या दिवशी संध्या रायबोले यांनी आत्मदाह करण्याचा निर्णय घेतला आहे. तर याबद्दल आपण यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार संध्याताई. संध्याताई, आपण जो निर्णय घेतला आहे नागरिकांच्या गंभीर समस्येला पाहता की येणाऱ्या 26 जूनला आपण आत्मदाह करणार आहात, तर हा निर्णय आपण कसा काय घेतला आहे?
कारण 10 ते 12 वेळा प्रशासनाला सांगूनही काही निर्णय निघालेला नाही आणि रमाईनगर येथील नागरिक 15 ते 20 वर्षापासून पाण्यासाठी त्रस्त आहे. तर आता प्रशासन जागे झाले पाहिजे म्हणून मी एवढा मोठा निर्णय घेतलेला आहे. आणि माझ्यासोबत माझे बाकीचे लोक पण आहेत, त्यांनी पण म्हणजे 7 ते 8 लोक आम्ही आत्मदानाचा निर्णय घेतलेला आहे.
याचा अर्थ हे आहे की येथील नागरिक आणि माजी नगरसेविका संध्या रायबोले या सर्व सामूहिक आत्मदाह 26 जूनला करणार आहेत. आपण याबद्दल अजून येथील नागरिकांचीही प्रतिक्रिया जाणून घेऊया की यांना या पाणीच्या गंभीर समस्येला किती तोंडी जावं लागत आहे.
20-25 वर्षापासून पाण्याची प्रॉब्लेम असल्यामुळे सर्वात मेन गोष्ट अशी आहे की नगर वार्डातले जो लोक आहेत ते पुरे त्रस्त झालेले आहेत. त्रस्त झाल्यामुळे सर्वांनी तोच निर्णय घेतला आहे की जर त्यांच्या काम जर 26 तारखेच्या अगोदर नाही होणार तर सर्वजण आपलं आत्मदहन करून टाकू. हाच एक मेन निर्णय.
माजी मेंबर सॉरी संध्याताई रायबोले यांनी जे निर्णय घेतला आहे त्या निर्णयावर आम्ही सर्व लोकांच्या एकमत आहे. आम्ही सर्व मिळून रमानगर वासियांनी सर्व लोक मिळून आम्ही आत्मदहन करणार आहोत येत्या 26 तारखेला. नगर परिषद मुर्दाबाद!
कामठी नगर परिषद मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाणी आमच्या हक्काचे,
पाणी आमच्या हक्काचे.